हा असेम्ब्लीन आमदार भाऊ गिरीश बोरकरे सॉल्ट पॅन मिठाकारांचा विषय काढिल्ला आणि त्याच्या सांता अप्रॉक्सिमेटली दोन ते पन्नास मिठाकारा ऑन एन एवढ हे चार ते पाच पाच एकर लँड लँडरिटाकारी असा ती रिव्हाइव्ह सर्व्ह जाऊ गरजेचे प्रमाणे आमच्या बायोडायव्हर्सिटी ओके बीटा गावाची हत्ती सेपरेटली पॉलिसी आम्ही लॉन्च केली राहिल्यावर त्यांचं ऐकून घेतलं त्यांच्या खातीर मेनली म्हणजे मानस बाधक आणि बीटाकार निवड करा मानस बंदेचं काम हे आमच्या डब्ल्यूआयडीच्या मार्फत येतात ते ऑक्टोबर आता सुरुवात जाते बीटाकार परत एकदा त्यांना मार्केट मिळून दिवस म्हणजे आमच्या बायोडायव्हर्सिटी ते अरेंज केला जो युनिट ते सगळे विकत घेतलो आणि त्या खातीर त्यांनी आपल्याला त्याला जेणेकरून ताजे मीठ हे सोबत टेस्टिंग करपूय आम्ही धाडला इट इज फॉर कॉस्मेटीक पर्पज फॉर द कन्झर्मशन पर्पज त्या आतापर्यंत सगळे रिपोर्ट रेडी करून घेत असून एकदा सगळे रिपोर्ट रेडी झाले कारण त्याच्या उपरातीन फायनला बटन मिठागार गोयातले जिटीझन युनिक मिठागार ते दौरप ही काळाची गरज आता एटीझन बायोडायवर्सिटी गोयची आणि ती बायोडायवर्सिटी मेंटेन खातीर सरकारान एसंब्लीन प्रॉमीस दिल्या त्या प्रमाणे ते आम्ही करतोय हांव आश्वासन दिता ਤਰਤੇ ਮੁਦਦਾਂ ਬੂਨ ਅੰਦਰ ਗਏ ਚੋਰਟਾ ਨੂੰ ਭਵਿਸ਼ਯ ਦੇਖ ਲਾ ਤੇ ਦੋਹਰ ਪਾਖਾ ਤੇ ਰਮ ਸਰਕਾਰ ਇਹ ਕੰਮ ਕਰੇਗਾ